श्री स्वामी समर्थ. आजचे राशिभविष्य 15 डिसेंबर 2023. मेष रास. मोठा प्रवास करता येईल. अचानक घडामोडी घडतील. कामाचे व्यवस्थापन करण्यात दिवस निघून जाईल. दिवस आपल्या मनाप्रमाणे घालवाल. नवीन काम सुरू करण्यापूर्वी सर्व बाबी तपासून घ्या. वृषभ रास. मनाची चंचलता जाणवेल. मुलांकडून आनंद मिळेल. जोडीदाराची प्रगती दिसून येईल. हितशत्रू पराभूत होतील. हाताखालील कामगारांचे चांगले सहकार्य मिळेल. मिथुन रास. कामात काही बदल घडून येतील. जोडीदाराच्या सल्ल्याची मदत घ्याल. धावपळ करावी लागेल. दिवस संमिश्रतेत जाईल. मित्रांशी झालेला संवाद मन प्रसन्न करून जाईल. कर्करास. लहान प्रवास घडेल. घरगुती कामात व्यस्त राहाल. घरातील टापटिपीकडे अधिक लक्ष द्याल. नातेवाईकांच्या भेटीचे योग आहेत. व्यावसायिकांना अधिक परिश्रम घ्यावेत. सिंहरास. अडकलेल्या कामांना जोर लावावा. नशिबाची साथ मिळेल. व्यापारी वर्गाला सहकाऱ्यांकडून मदत मिळेल. बोलण्यातील गोडवा कायम ठेवा. हस्तकलेसाठी वेगळा वेळ राखून ठेवा. कन्यारास. घरातील गोष्टी मनाप्रमाणे घडतील. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. कामाची विचारपूर्वक अंमलबजावणी कराल. हातात काही अधिकार येतील. तुळारास. क्षुल्लक कारणांवरून चिडू नका. गोड बोलून कार्यभाग साधावा. तुमच्या व्यक्तिमत्वाची चांगली छाप पडेल. आनंदाची अनुभूती घ्याल. मिळकतीची नवीन स्रोत सापडतील. वृश्चिक रास. नियोजनबद्ध कामे कराल. मुलांची स्वतंत्र मते जाणून घ्या. क्रोध वृत्तीला आवर घाला. कामकाज सुधारण्याकडे अधिक लक्ष द्या. कौटुंबिक खर्चात वाढ संभावते. धनुरास. नातेवाईकांना मदत कराल. घरगुती खर्च आटोक्यात ठेवा. स्वतःच्या हिमतीवर कामे हाती घ्याल. तरुण लोकांशी मैत्री होईल. कामात स्त्रियांची मदत लाभेल. मकर रास. महत्त्वाचे निर्णय हाती लागू शकतात. कमिशनमधून लाभ कमवा. दिनक्रम व्यस्त राहील. आर्थिक व्यवहारात दक्ष राहावे. कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. कुंभरास. मनाविरुद्ध गोष्टी करू नका. संभ्रमित अवस्थेत निर्णय घेऊ नका. वैवाहिक जीवन सुखमय असेल. जवळचा प्रवास चांगला होईल. मीन रास. विचार सतत बदलू नका. तडकाफडकी गोष्टी करू नका. कुटुंबासोबत वेळ घालवा. डोकेदुखीचा त्रास संभवतो. आवडीचे पदार्थ खायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.